कालामध्ये होती, वर्तमान काळामध्ये आहे आणि भविष्य काळामध्ये राहणार आहे. त्याला पारमार्थिक सत्ता अशी म्हणतात. जे ती त्या ठिकाणी जगाची व्यावहारिक सत्ता आहे. ब्रह्मज्ञान झालं, हे सगळं ब्रह्म आहे असं कळलं की त्या व्यावहारिक सत्तेचा बाध होत असतो. ते दिसतं पण ते कसं बाधित वृत्तीने ते काय दिसत असतं. आणि प्रतिभाषी सत्ता दिसण्यापुरती जी असते त्याला कोणती प्रतिभाषी सत्ता असं म्हणतात. मग आता परमात्म्याची देवाची पारमार्थिक सत्ता, जग व्यावहारिक सत्ता, व्यवहारिक सत्तेमध्ये त्याचा आणि साधक बाधक व्यवहार कसा घडल नाही. म्हणून भगवान परमात्म्याला पारमार्थिक सत्ता सोडून व्यावहारिक सत्तेमध्ये यावं लागतं. आणि तेव्हा साधक व्यवहार म्हणजे सज्जनाला प्रेम देणं आणि बाधक व्यवहार म्हणजे दुष्टांचा नाश करणं, हा व्यवहार समान सत्तेमध्ये घडतो. विडाल. समान सत्ता पाहिजे. जसं एक माणूस झोपला, झोपताना उशाला तांब्या भरून ठेवला त्यांनी तहान लागल्यानंतर पिण्याकरता, आणि त्याला झोप लागली. त्याच्यानंतर त्याला स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये त्याच्या मागे वाघ लागला. आड नावाचा नाही बरं का, वाघ लागला आणि तो पळू लागला. पळता पळता त्यांनी ते वाघाला चुकविलं, बाबा कसं तरी चुकविलं. आणि तो म्हणला बरं झालं बाबा, म्हणजे आता वाघाच्या तावडून वाचलो. पण इतका परेशान झाला, तहान लागली, पाणी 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 करायला लागला. मरतो आता, पाणी नाही मिळलं तुम्ही मरतो आता, पाणी नाही मिळेल तुम्ही मरणार आता, असं त्याला वाटू लागलं. आता पाणी कुठं होतं? उशालाच होतं ना, की नाही? उशालाच पाणी होतं. पण हे पाणी त्याच्या कामाचं आहे का? नाही. त्याची तहान कोणत्या सत्तेतली आहे? व्यावहारिक प्रातिभाषिक सत्तेतली. आणि पाणी कोण्या सत्तेतलं आहे? व्यावहारिक सत्तेतलं आहे. मग त्याला तहान लागण्याकरता पाणी कोणतं पाहिजे? त्याची तहान जाण्याकरता त्याला स्वप्नातलंच पाणी पाहिजे, तेव्हा त्याची तहान जाणार आहे. ते एखाद्या माणसाला जागृतीमध्ये तहान लागली आणि त्याला स्वप्नामध्ये त्याने विहीर खाल्ली, त्याला खूप पाणी लागलं त्या विहिरीला. आता ते स्वप्नातल्या विहिरीचं पाणी जागृतीमध्ये तहान भागवू शकणार का? नाही. मग आता त्या जागृतीमध्ये तहान लागली त्याला कोणतं पाणी पाहिजे? जागृतीमधलंच पाणी पाहिजे. हा साधक व्यवहार आहे. म्हणून समान सत्य पाहिजे. एक माणूस सिनेमा पाहायला गेला, मागं बसला, गर्दी होती, मागं बसला आणि त्यावेळी त्याला सिगरेट प्यायची सवय होती, त्याला तलब झाली, पण काड्याची पेटी नव्हती आणि चित्रपट चालू होता. हनुमंतराय धाड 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 लंका जाळायला लागली असं दिसायला लागलं. ते निघाला पुढं, म्हणले काड्याची पेटी नाही म्हणले, पण हे काय एवढा मोठा जाळ चालला म्हणले, तिथं आपला सिगरेट पेटून घेऊ म्हणले. निघा लोक म्हणले कुठं चालले कुठं चालले, म्हणले काय नाही सिगरेट प्यायचं, म्हणले बसल्या जागेवर प्या ना म्हणले, इथं गर्दी कुठं चालले पुढं, लोकांना विक्षेपाला. ते म्हणले काड्याची पेटी नाही म्हणले. मग काड्याची पेटी इथं कोणाकडे काड्याची पेटी म्हणले, काय करायचं म्हणले, ही काय लंका जाळायला लागली म्हणले, तिथं जाऊन सिगरेट पेटतो म्हणले, खुशाल पेतो. ते म्हणले बावळटा, ते जर अग्नी खरा असता तो पडदा राहिला असता का, हे थिएटर राहिलं असतं का, आपण तरी राहिला असतो का म्हणले नाही. त्याची त्या अग्नीची प्रातिभाषिक सत्ता आणि याची कोणती सत्ता होती? सिगरेटची व्यावहारिक सत्ता होती. विडाला.
किंवा काही आणि कचपन पेटून द्यायचं, अडचण काढून टाकायची. मग त्या तिथला पडद्यावरला अग्नी इथं कामा येणार आहे का? नाही. इथं याला पेटून देण्याकरता तोच व्यावहारिक सत्तेतलाच अग्नी पाहिजे. म्हणून हे सांगण्याचं तात्पर्य की भगवान परमात्म्याला हे आणि सांगण्यापुरतं आहे, पण भगवान परमात्म्याला त्या अवस्थेमध्ये सुद्धा ते काम करावं त्या ठिकाणी करता येतं. पण भक्ताची इच्छा, दुर्जनाला धक्का बसावा आणि सगळ्यांना त्या देवाची पूजा करता यावी, त्यांचं कल्याण व्हावं म्हणून भगवान परमात्मा अवतार घेतो. आणि दुसरं कारण असं आहे की ज्या भगवान परमात्म्याकडं जसं एखादा श्रीमंत माणूस अनेक नोकराकडून काम करून घेतो, त्याला स्वतः करण्याची गरज नाही, तसं भगवान परमात्म्याच्या खाली इंद्र, चंद्र, <clears throat> वरुण, सूर्य अनेक देव आहे. मग देवाने त्यांच्याकडून ते काम करून घ्यायला पाहिजे ना, आहे की नाही? करून घ्यायला पाहिजे. पण तसं नाही, भगवान परमात्मा स्वतः येतो. ही शंका एकदा बादशहाने, अकबराने बिरबलाला विचारली, म्हणजे बिरबला, तुमचा देव एवढा मोठा, अनेक नोकर चाकर हाताखाली आहे आणि मग तुमच्या देवाला त्या नोकर इंद्र, चंद्र, ब्रह्म यांच्याकडून ते काम करून घेता येत नाही का म्हणले? काय येतो तुमचा देव? हा, तर बादशाह ते बिरबल म्हणले, ठीक आहे महाराज, काही म्हणले त्याचं उत्तर तुम्हाला काही दिवसांनी देतो, मग 2-3 महिने अवकाश द्या. म्हणले ठीक आहे. मग बिरबला, त्या राजाला एक मुलगा होता सुंदर, 5-6 वर्षाचा असा काहीतरी. मग बिरबलाने एका कारागिराकडून तसाच मुलगा करून घेतला, हुबेहूब तसाच मुलगा करून घेतला त्या लाकडाचा. आणि मग दोन चार पोहणारे बरोबर घेतले, दोन दाशी बरोबर घेतल्या. त्यांना सांगितलं की 1 किलोमीटर नाव गंगेमध्ये गेली का हा त्या लाकडाचा मुलगा फेकून द्यायचा आणि म्हणायचं युवराज बुडाले, युवराज बुडाले, असा मोठ्याने ओरडा करायचा. सगळी तयारी केली. बादशाला म्हणजे चला आता गंगेमध्ये फिरायला. निघाली ते सगळी, दोन दोन चार पोहणारे बसले, दोन दाशा घेतल्या, तो लाकडाचा मुलगा घेतला युवराज. मधामध्ये गंगा गेली, गंगेत गेली मधामध्ये आणि तेवढ्यामध्ये त्या खुनिवलं दाशीला, खुनिवलं तिनं काय केलं, तो लाकडाचा मुलगा त्या ठिकाणी फेकून असा दिला आणि लगेच युवराज बुडाले, युवराज बुडाले अशी त्या ठिकाणी आरडाओरड गेली. बादशाह त्या अकबराने धाडकन दिशी उडी टाकली त्याच्यामध्ये आणि उडी टाकली. मग बाकीचे पोहणाऱ्यांनी उड्या टाकल्या चौघांनी. बादशाला काढलं, त्या मुलाला काढलं आणि मग पाहते तर हे मुलगा नाही, एका लाकडाचा मुलगा आहे. आणि मग ते बादशाह, मग ते अकबर, बिरबल ऐसा क्यों किया, ऐसा क्यों किया, मूर्ख है क्या, ऐसा क्यों? म्हणजे ऐसा क्यों किया, तुम्हारी शंका मिटाने के लिए किया. म्हणजे तुमची शंका मिटण्यासाठी. म्हणजे काय शंका? अहो म्हणले बादशाह हुजूर, इथं चार पोहणारे चांगले आणि मातबर पोहणारे असताना तुम्हाला उडी टाकायची काय गरज आहे म्हणले. युवराज पण तुम्ही यांना सांगत आहे, चार जण तयार नाही म्हणले, तळापासून घेऊन येते म्हणले, तुम्हाला उडी टाकायची काय गरज? बरं टाकता का, टाकली का टाकली म्हणले काही हरकत नाही, पण तुम्हाला पावता तरी यायला पाहिजे ना म्हणले. तुम्हाला पावता येईना आणि तुम्ही उडी टाकली म्हणले, काय गरज उडी टाकायची? म्हणले बिरबल तुला सांगू का? म्हणले काय? माझा युवराज मुलगा गंगेमध्ये बुडाला असं म्हणल्यानंतर माझं असं झालं, आठवून आठवून गेले भावा भावा, मला काही सुधारलंच नाही म्हणले. मला पोहता येतं का नाही का, मी बुडन ते बुडन, मला काहीच आठवण नाही म्हणले. मग असंच आहे म्हणले, कसं उठा उठी करी स्मरणाचा धावा, धरवत देवा नाही धीर. आमच्या परमात्म्याला सुद्धा धीर धरवत नाही. हा कहे लक्ष्मी ती कहे गजराज, आगे लगत गोली पीछे होत आवाज. म्हणून त्याच्यासाठी आमचा भगवान परमात्मा भक्तासाठी स्वतः अवतार तो होता कृष्णाचा अवतार. आनंद करीती घरोघर. आणि त्या आनंदाचं प्रतीक म्हणून त्यांनी काय केलं? सदानाम वाचे गाते प्रेमी आनंदी नाचे रात्रंदिवस त्या ठिकाणी सदानाम घोष. त्या ठिकाणी आणि काही नेने नंदा नित्य ध्यातशी गोविंदा पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणे जागृती स्वप्नी पांडुरंग असं रात्रंदिवस चिंतन. आनंदाने नाचाचे नाचू कीर्तनाची रंगी किंवा गाये नाचे उडी आपुल्या छंदी असे आनंदाने जायचे. आणि त्याचं फळ कशामुळे हे करत होते सगळं, त्याचं फळ काय तर शेवटच्या चरणामध्ये सांगतो.
तुका म्हणे हरती दोष, तुका म्हणे हरती दोष,
तुका म्हणे हरती दोष, तुका म्हणे हरती दोष,
तुका म्हणे हरती दोष, तुका म्हणे हरती दोष,
तुका म्हणे हरती दोष, तुका म्हणे हरती दोष.
आनंदाने करती घोष, आनंदाने करती घोष, आनंदाने करती घोष, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
आनंदाने करती घोष, आनंदाने करती घोष, आनंदाने करती घोष, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
तुका म्हणे आरती दोष आनंदाने करते घोष. आनंदाने ते भगवंताच्या नामाचा उच्चार करायचे, सदा नाम घोष असं नामस्मरणाचे त्याचं फळ नामसंकीर्तन साधन सोपे जळतील पापी जन्मांतरची किंवा जन्मांतरी हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाशी क्षणमात्री अनेक पाप जन्म ऐसे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म सगळे पाप दोष सगळे नष्ट. महापाप, उपपाप, पाप, कायिक पाप, वाचिक पाप, मानसिक पाप, सगळे पाप सगळे दोष नष्ट होत असतात, आहे की नाही? असं म्हणलेलं आहे की येत देव दिवसे विष्णू कर्मणी जन्मच कीर्त श्रद्धा मृत्यू सर्व पाप प्रमुच्यते, सर्व पापाचा नाश. तुका म्हणे महापातकी पतित होती जीवनमुक्त हेळा मात्रे. म्हणून ते रात्रंदिवस देवाचं चिंतन करायचे. होता कृष्णाचा अवतार आनंद करती घरोघर विठोबा रखुमाई.
माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम आयसी दे प्रेम काही कळा. आजचा विधी आहे, काय चरित्र ते उच्चारावी केली देवी गोकुळी म्हणून एक चरित्र सांगायचं ना, आपली सेवा समर्पण करायची. आणि भगवान परमात्मा आणि आलेल्या अवताराला आपण ऐकलं, तिथं भगवंताचा जन्मोत्सव झाला. नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की, सुंदर जन्मोत्सव झाला. भगवंताने अनेक राक्षसांचा उद्धार केला. आपण ऐकलं शकटासूर, अघासूर, बकासूर अनेकांचा उद्धार केला. काग बगरीठा मारली बाळपणी, अवघी दैत्य खाणी बुडवली, सगळ्यांचा देवाने उद्धार केला. कपट्या माबळबट्टा दिले पिढी दान हो, शोषली पुतना विषय पाजिताचे स्तन, गिरी गोवर्धन येणे उचलिला, ब्रह्मदेवाचा गर्व परिहान. अनेक लीला भगवान परमात्म्याने केलेल्या आपण नेहमी ऐकतो. श्रीमद भागवतातून महाराजांच्या मुखातून आपण ऐकलेले ना. आजचा विधी म्हणून एक लीला फक्त सांगायची ना. असे भगवान परमात्म्याने सगळ्या गोपाळाला बोलिलं, याल तरी यारे लागी अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोटभरी, पोटभर देतो म्हणले. दहीदूध चोराला सुरुवात झालेली, लक्षार्थाने हरणे माझे हरिले चित्त. नवविधा भक्ती एकांत तिथे देव चोरीला जायचे. गवळणी आमच्या घरी आमच्या घरी मी तुला दाखविता असं म्हणायचे. भगवंताला आव्हान करायच्या, भगवान त्यांच्या घरी जायचे, त्यांना दर्शन द्यायचे त्यांचे आणि अहंकार घालवायचे, फजिती करायचे. असे अनेक लीला आपण नेहमी ऐकतो. आणि चोरी येऊ घराने येऊ लागली. गवळणी सांगते घराणे रात्री आला चक्रपाणी, खावणी दैद तुबलोनी अवघी फुडली हागे बाई कोणा शावरे ना यशोदे बाळ तुझा काना. दुसरी आली धावत याने बाई केली मात मात, मुखाशी मुख चुंबन देत गळ्यामध्ये हात घालीत, धरू जाता सापडे ना यशोदे बाळ तुझा काना. तिसरी आली धावणी म्हणे बाई काही केली करणी. अशा अनेक यशोदवंत यशोदवंत बाळ सगुणगुणाचे ताने, बाळ दिसते गोजीरवाने, काय सांगता घराने गे गोकुळच्या नारी. अनेक ठिकाणी चोऱ्या करायच्या. मुद्देमाला जे धरण्याचा प्रयत्न केला तरी हा सापडे. एकदा धरलाय काय गवळणने, तर यांनी काय केलं, तिचा मुलगा तिच्या हातामध्ये दिला आणि एका दिशे लेक एका दिशे हरी तिची फजिती गेली. मी सांगितलं मागं. मग असे अनेक एक गवळण म्हणायची, कृष्णा माझ्याकडे ये मग तुझं टंगडच मोडीन, कृष्णा माझ्या घरी ये मग तुझं टंगडच मोडीन म्हणले. भगवान म्हणले काही हरकत नाही, पाहू म्हणले. मग तेवढ्यामध्ये ही गवळण ती म्हातारी थोडी बाहेर गेली, सून घरामध्ये होती, आपला स्वयंपाक चालू होता. तेवढ्या भगवान दोनच्या गोपाळाला घेऊन आली, दही दूध खाल्लं, सुनेच्या मुखाला लावलं थोडंसं. ती आली बाहेर, म्हणले हा तू मी बाहेर गेल्या तू दही दूध खाती आणि त्या कृष्णा राळ घेती, तू खाती कृष्णा राळ घेती, बरीच लबाडी म्हणले. कृष्णाचं नाव दाखवतं. ते म्हणले असं बाई आता मी कशाच घाललं म्हणते कृष्णा. म्हणले कुठे येतो? म्हणले घरामध्ये. म्हणले अजून घरामध्ये? म्हणले हो. तेवढ्यामध्ये बाकीचे गोपाळ गेली, पण कृष्णाला धरलं, म्हणले चल आता तुला दाखवते आणि यशोदाला दाखवते. आणि मग शेवटी तिला दर्शन दिलं देवाने. म्हणले मावशी सोडा मावशी. नाही नाही म्हणले आता दाखवते म्हणले. आता हा चॅप्टर चालली नाही, हातात धरलं त्याला घेऊन चालली यशोदा मातेकडे, दाखवते म्हणजे यशोदाला. आणि आता त्याचा हात त्या ठिकाणी दुखू नाही तर काही होऊ म्हणले, सोडणार नाही. त्या गुण सगळ्यांनी नाटक केलं म्हणले, हात नरम आहे दुखतो आणि माझ्या मुलाचा हात माझ्या हातात दिला म्हणले. आता नाही म्हणलं, आता ऐकणार नाही म्हणले. आता थोडा पदर मागं ठेवला आणि चालली. आता हा चतुरा तो शिरोमणी आहे की नाही, याला काय करताय ना? काय काय साधे माणसं चॅप्टर असते, हा तर सगळ्या जगाचा बाप आहे म्हणून आहे की नाही, आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा. आता चतुर तरी चतुरा, याला काय करता येणार नाही.
करशील तरी नोहे काही, राईचा डोंगर पर्वत राई, आपुले करुणेची साई, करी वाई माझवारी.
करशील तरी नोहे काही, राईचा डोंगर पर्वत राई,
आपुले करुणेची साई,
करी वाई मजवरी.
त्याला काय रंकाचा राव करता तो, रावाचा रंक करता येतो, त्याला काय करता येतं? आता हे सगळे म्हणजे त्याची इच्छा आहे म्हणून सगळे महाराज मंडळी त्या ठिकाणी तयार झाली. आहे की नाही? आमचे Shrikant Maharaj इंजिनियर होते, ते इंजिनियर त्यांनी सोडून दिली आणि इकडे या क्षेत्रामध्ये आले. तिकडे पैसा मिळतो महाराज, पण इकडं सगळं त्या ठिकाणी संत संगत में तीन गुण आहे और कुछ लगत पाव आहे की नाही, सगळं मान मिळतो, देवाची प्राप्ती होते, सगळं मिळतं महाराज. म्हणून असं तिची लीला. साधे साधे माणसं चॅप्टर असतात. मी मुलं चॅप्टर असायचे मी सांगत असतो. एक मुलगा आपल्या बापाला गेला, म्हणले बाबा, म्हणले काय, म्हणले नालायक, म्हणले काय हो? बाप म्हणला तुला काय करायचं? नाही नाही म्हणले, पण नालायक म्हणजे काय? आणि म्हणजे नालायक म्हणजे जो चोऱ्या करतो, खड्या करतो, शिव्या देतो, लोकांना त्रास देतो, त्याला नालायक असं म्हणतात. म्हणले. म्हणले तू काय विचारतो? नाही म्हणले आम्ही बॉल खेळत होतो आणि त्या शेजारच्या काकाच्या घरामध्ये गेला आणि ते काका म्हणले बापासारखाच नालायक म्हणले. काय म्हणले? बापासारखाच नालायक आहे. काय वाटलं असं त्या बापाला? नाही. असे काही चॅप्टर असतात. एका गुरुजींनी शाळा भरली होती, प्रश्न विचारला, म्हणले मुलांना, म्हणले काय, म्हणले दगड टाकला पाण्यामध्ये तसाच बुडाला, म्हणले काय कारण आहे, कसं काय बुडाला तो? सगळे पोरं गप बसले, दगड कसं काय बुडाला, असं दगड कसं काय बुडाला? एक पोरगं हुशार होतं ते, ते म्हणले गुरुजी मी सांगू का? म्हणले काय सांग. म्हणले दगड पाण्यात कसं काय बुडाला? म्हणले गुरुजी सोपं होतं रे. म्हणले काय? म्हणले त्याला पावता येत नसेल, म्हणले त्याच्यामुळे बुडाला. म्हणले असे काही चॅप्टर. आता हा चॅप्टरचा चॅप्टर बाईने हातात धरलं वर पाहते, हे गंगाबाई या, यमुनाबाई आणखी आता या, आता दाखवते येशूला, चला चला लय म्हणते माझा कृष्णा चला. ही आपली ती त्या नादात. आणि यांनी काय केलं महाराज, आपले गालघुशी आपणच घ्यायचा, आपले गालघुशी आपणच घ्यायचा. आणि ही म्हणली ती तंगडं मुडी, आपले गालघुशी असे गालघुसा धरून अगदी कोमल देव आहे की नाही. आता मूर्तीला जर त्या कान्होपात्र्यानं असं बोट दाबलं, खड्डं पडलं, तर मूर्ती म्हणतं अवतारच आहे ना. कासं गाल चोळू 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 लाल केले, काही काही नखं टोचिले, असे थोडं थोडं रक्त यायला लागलं. अरे ही बिचारी हिच्या नादामध्ये त्याला काय म्हणजे याचा काय कार्यक्रम चालला खाली म्हणून ते आपली वर पण याचा कार्यक्रम चालला. गेली यशोदा बाहेर आहे, यशोदा बाहेर आहे. आणि मग ते बाहेर आहे. काय म्हणणे, हे तुझा पोरगा लोणी खातो, धरला म्हणले मुद्दे मला सीता. काय म्हणले त्याच्या तोंडाला लोणी लागलं, माझ्या सुन्याच्या मुखाला याने हात पिसली म्हणले, धरला.
हे लागला मोठमोठ्याने रडा, नाही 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 नाही, हिच्या सुनाने मला बोलून घेतलं आणि माझ्या त्या ठिकाणी लावलं म्हणले मुखाला, आणि असं केलं आणि तसं केलं. आणि मग लागला रडायला. आणि मग यशोदेला असा राग आला, भगवंताची एकुलता एक मुलगा, आणि पुन्हा ते सगळे गाल लाल जर झाले, थोडं थोडं रक्त यायला लागलं. यशोदा खवळली, म्हणली हा त्या ठिकाणी मूर्ख गाढव कुठल्या, आकली नाही तुम्हाला, भांडकुदळ, भांडाची सवय म्हणतो, हा माझ्या तुमची काय पाठीपोटी आहे का नाही, किती खाल्ला असेल म्हणजे त्यांनी, लेकराचा गाल लाल झाला, तोडून घेत होती का गाल म्हणले, गाल खात होती त्याच्याला रक्त निघाल म्हणले, हाय काय अकल तुला, खाल्लं तर माझ्याकडे यायचं, मी दिलं असं तुला म्हणले. हा इतकी बोलली यशोदा, इतकी बोलली. आणि याने म्हणले बाई यशोदे याच्या गालाला हात सुद्धा लावला नाही म्हणले मी, अगं हात तर नाही लावला पण तोंड सुद्धा लावलं नाही म्हणले मी याच्या गालाला. आणि म्हणले हे कसं काय झालं, फुकट झालं का म्हणले, फुकट झालं. आणि जा यशोदा खवळी आणि हे लागलं ना गालातल्या गालात हसायला, गालातल्या गालात हसायचं काम चालू आहे आणि यशोद्याचं शिव्या चालू आहे. ती म्हणली बाई यशोदे खरंच मी तुला सांगते, देवाची शपथ घेऊन सांगते तुला, म्हणले तुम्हाला देव धार्जिनच आहे म्हणली, काही सांगू नये म्हणले, उगाच कसं काय गाल लाल झाला म्हणले. अशी म्हणले काय म्हणले थोडं माझ्या लेकरांना म्हणले, आता इथून पुढं पहा म्हणले, सगळ्याला सांगते माझ्या मुला असं काही करताल तर म्हणले माझ्या घरी काय कमी आहे का. गेली ती बिचारी दाना दाना पाय आदळीत गेली ती, म्हणजे लई चॅप्टर आहे म्हणली, पण आमशीने आमशाला जन्मलं का काय काय माहिती म्हणले, लई चॅप्टर दिसतं म्हणले. आणि मग ती माघ आली, यशोदेने मांडी घेतलं, बाबा आपल्या घरी काही का, अरे काय म्हणे का करी तुशी चोरी, किती सांगू तुझं नाही कशी हरी, परे परता तोडून जाशी दुरी, अनावर या लौकिका बाहेर हो. अरे कृष्ण असं काय करतो, हात फिरविला येना. आणि नंतर गालाकडे पाहिलं जशाला तसंच गाल. म्हणले कृष्णा कसं काय झालं रे म्हणले, लाल जरद गाल, रक्त निघून कसं झालं. ते म्हणले आई तुझ्या हातामध्ये पावर आहे ना म्हणले, तुझ्या हातामध्ये शक्ती, तुझ्या हाताने काय होणार नाही म्हणले. त्याला पुन्हा तिला बी घुमिलं आपलं. आणि मग झालं थोडा खेळला खेळला, तेवढ्यामध्ये मग काय केली, दोन चार पोरं घेतली. सुनेने सांगितलं आत्या बाई घरामध्ये पाणी नाही, लहान लेकरू होतं सुनेला, म्हणले मी आणते म्हणले. त्यांना घागर घेतली, यमुनेकडे निघाली आणि ती नदीमध्ये यमुनेमध्ये उतरली. आणि असा उतार होता, यांनी पेंद्या श्रीदामा वाकड्या बोबड्या घेतली, म्हणले चला आपल्याला कार्यक्रम करायचा. <laughs> गेले म्हणले कोणचा भागवताचा काय सप्ताह नाही म्हणले, चला म्हणले. गेले आणि यांनी तिच्या अगोदर घरूनच आणि कळशा भरून घेतल्या आणि ती यायच्या वाटेवर काय केलं अशा टाकून दिल्या आणि अशी घसरगुंडी केली थोडीशी ते वाटावर. <clears throat> ती एवढी मोठी घागर घेऊन आली, चढता चढता तिचा पाय सटकला तर खुब्यामध्ये फ्रॅक्चर झाली महाराज. आणि मग आली घर, हो मामा हो मामा तुमची ती काकी फ्रॅक्चर झाली, ती काकी आणि तिचा पाय मोडला, ती काकीचा पाय मोडला. मग कुठे गेली म्हणले, पाणी आणायला गेली म्हणली, <coughs> हा पाय मोडला म्हणली हो. आली त्याला उचलून नेलं महाराज. मग ते दाखवलं थोडंफार जुन्या पद्धतीनं बाजावर टाकलं आणि मग हे महाराज तिथं गेले. मग कोणते भगवान.